मकर संक्रांतीला आपल्या हातून घडू नयेत या सहा गोष्टी, वाईट काळाची होईल सुरुवात. मकर संक्रांत हा हिंदूच्या महत्त्वाच्या सणांपैकी एक सण आहे. या दिवशी सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात, त्यामुळे मकर संक्रांत साजरी केली जाते. म्हणूनच या सणाला मकर संक्रांत म्हणतात. या सणात दानधर्म, व्रत आणि उपासना यांना फार महत्त्व आहे. संक्रांतीच्या दिवशीही तिळाला खूप महत्त्व आहे. या सर्वांव्यतिरिक्त मकर संक्रांतीला काही गोष्टी अशा असतात ज्या चुकूनही करू नये, त्या पुढीलप्रमाणे. 1. अंघोळीशिवाय खाऊ नये. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे असे मानले जाते. या दिवशी अंघोळ केल्यावरच अन्न घ्यावे, संध्याकाळी जेवू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे असे मानले जाते. या दिवशी अंघोळ केल्यावरच अन्न खावे, संध्याकाळी जेवू नये. नंबर 2, दान करण्याची परंपरा. मकर संक्रांतीला दान पुण्य देण्याची परंपराही खूप महत्त्वाची आहे. या दिवशी तुमच्या दारात येणाऱ्या कोणत्याही साधूला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. या दिवशी जो कोणी साधू तुमच्या दारात येतो त्याने त्याला काहीतरी दान करावे. नंबर 3, झाडे तोडू नका. झाडे तोडू नका हा सण निसर्गासोबतच साजरे करण्याचा सण आहे. या दिवशी कोणत्याही झाडाची छाटणी किंवा कत्तल करू नये. मकर संक्रांत हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा सण आहे. शेतकरी हा दिवस मोठ्या थाटामाटात साजरा करतात. हा सण निसर्गाच्या सानिध्यात साजरा करण्याचा सण आहे. या दिवशी कोणतेही झाड तोडू नये. नंबर 4, लसूण कांदा खाऊ नका. मकर संक्रांतीच्या दिवशी ते टाळावेत. असे म्हणतात की तामसिक अन्न खाल्ल्याने माणसाला राग येतो आणि तो रागाच्या भरात वाईट शब्दही बोलून जातो. या दिवशी कोणीही वाईट अपशब्द बोलू नये. नंबर 5, दूध काढू नये. या दिवशी शक्य असल्यास गर्भवती गुरांचे दूध काढू नका. दूध देणाऱ्या गर्भवती गुरांचे दूध काढणे पिणे टाळावे. नंबर 6, मांस आणि मद्य सेवन करू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी मांस आणि मद्याचे सेवन टाळावे. या दिवशी सात्विक भोजन करावे असे सांगितले जाते. सनातन धर्माचा मुख्य सण आणि वर्षातील पहिला सण म्हणून ओळखला जाणारा मकर संक्रांत हा दान, उपासना आणि त्यागाचा सण मानला जातो. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक व्यक्तीने मांसाहार आणि मद्य सेवन करणे टाळावे. या दिवशी सात्विक भोजन करावे असे सांगितले आहे.